मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आपण औंढानाथवरून निघालो होतो. जवळजवळ दीड दीड वाजता निघालो होतो आणि आता आपण आलेलो आहोत परळी वैद्यनाथ इथे, आणखी एका ज्योतिर्लिंगाच्या इथे. आणि मित्रांनो, हा भारतातील एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. मित्रांनो, हा सुद्धा एक महत्त्वाचा ज्योतिर्लिंग म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आता आपण आलो वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान येथे. मित्रांनो, वैद्यनाथ येथे जाताना असा हा मार्ग आहे. या बाजूने आम्ही आलो. ही सर्व आमची पब्लिक. इकडे शिवांश आहे, आईस्क्रीम खात आहे आणि इकडे सर्व आपली पब्लिक. आणि हा आहे मेन दरवाजा श्री वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थानाचा. तर मित्रांनो, इकडून आपल्याला जायचं आहे. परळी येथील प्रसिद्ध वैद्यनाथ मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये आहे. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ मंदिर सुमारे दोन हजार वर्षे जुने आहे. या मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी अठरा वर्षे लागली. सध्याच्या मंदिराचा जीर्णोद्धार इंदूरच्या शिवभक्त महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात केला होता. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची आख्यायिका अशी आहे. राक्षसांनी केलेल्या अमृत मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली होती. धन्वंतरी आणि अमृत ही त्यापैकी दोन रत्ने होती. जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूंनी धन्वंतरीसह अमृत शिवलिंगात लपवले. राक्षसांनी जेव्हा त्या शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हे ते शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्याकारणानेच याला ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ ज्योतिर्लिंग असे म्हणतात. मित्रांनो, मी आता आहे अंबाजोगाई या ठिकाणी. आम्ही आलो होतो परळी वैद्यनाथच्या इथून दर्शन करून आलो आणि इकडे शिवांश आहे, शिवांश. आणि इकडे आपली संपूर्ण फॅमिली या बाजूने येते. आणि आता आम्ही आलोय श्री क्षेत्र योगेश्वरी देवस्थान अंबाजोगाई, जो बीडमध्ये आहे. आणि मित्रांनो, इकडे हा जाण्याचा असा हा मार्ग आहे. हा आहे पहिला प्रवेशद्वार आणि इकडून आपण चाललो आतमध्ये. आणि मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळची जवळजवळ आठ वाजलेत आणि इकडचा असा हा परिसर आहे. इकडे बघता इकडचा असा हा परिसर आहे. आणि मित्रांनो, परिसरामध्ये आल्या आल्या आपल्याला इकडे दिसतो तो कडुलिंबाचा झाड. इकडे बघता खूप मोठा आहे आणि हे क्षेत्र खूप पावन क्षेत्र आहे अंबाजोगाईचं. आणि इकडून जाताना मुखद हां शक्तिपीठाचे शक्तिपीठ, हम्म. एक देवीचं शिक शक्तिपीठ म्हणून ओळखलं जाणारं हे एक योगेश्वरी मातेचं देवस्थान. सकाळचे साडे दहा वाजलेत आणि आता आम्ही पोहोचलोय श्री गजानन महाराजांच्या मठाच्या इथे, म्हणजेच अक्कलकोटला. आणि संपूर्ण पब्लिक आपली पाठीमागे पण आहे, अर्धे पुढे पण गेलेले आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय अक्कलकोटला. अ, सकाळी सकाळी आलोय आणि आज करणार आहोत आम्ही अक्कलकोटचं दर्शन. मित्रांनो, या बाजूला बघते असा अक्कलकोटचा परिसर आहे. आणि मित्र, आपण या बाजूने आलो आणि या बाजूला आहे श्री स्वामींचा मठ. आणि आपण या मठाच्या दिशेने चाललो. मठाच्या दिशेने जाताना असा हा बाजू आहे. आमचं स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता बारा वाजलेत आणि आता आम्ही जायला निघालो आहे.
चल साला चल साला
आणि मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा आम्ही जेवण क बनवणार आहोत मध्ये.
आवी तिकडे बघ.
आणि आमचा शिवांश थकला.
गोविंदा आला रे आला रे
<laughs> शिवांश थकला आणि त्याला मी घेतलाय खांद्यावर. आणि इकडे बघा, लहान लहान मुलं छोटी खेळतात.
आणि चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय, मार्गस्थ होतोय. मित्रांनो, आत्ता आम्ही आहोत सोलापूरच्या साड्यांच्या दुकानामध्ये. मित्रांनो, आमच्या मुलांचा ग्रुपचा आहे ना एक जबरदस्त प्लॅनिंग झाली. या महिला आहेत ना, यांच्यासाठी आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने आम्ही यांना साड्या देण्याचा एक प्लॅनिंग केला. तर अचानक प्लॅनिंग झाला आणि मित्रांनो, आत्ता आम्ही आलो सोलापूरमध्ये साड्यांच्या दुकानामध्ये. आत्ता यांना आहे ना ज्या कोणत्या साड्या आवडतील ना या दुकानातून, या त्यांना घ्यायच्या आहेत. बारा साड्या घ्यायच्या आहेत, तर त्यांना जे आवडतील साड्या त्या साड्या घेतील. आणि हा बघा शिवांश किती मस्ती करतोय, बघितलं, लोळतोय नुसता. या साड्या घ्यायच्या आहेत त्यांना, कुठल्या पाहिजे त्या घेऊ दे, बघ त्यांना कुठल्या आवडतात त्या. आणि मित्रांनो, दुपारचं दीड वाजलाय आणि आता आम्हाला लागली भूक, त्याच्यामुळे आता आम्ही जेवण करायला थांबलोय. या बाजूला शेतामध्ये थांबलोय. आणि मित्रांनो, आम्ही घेतलंय आज बोकडाचा मटण, आठ किलो बोकडाचा मटण घेतलंय. हम्म. आणि मित्रांनो, इकडं बघता आपले सर्व फॅमिली इकडे उभी आहे आणि इकडं आता सर्व आमची जेवणाची तयारी पण चालू आहे. हो डुकर, हा <laughs> तुम्हालाच बघवान.
नैतिक मित्र त्याची शूटिंग.
ए डुकरा, ए डुकरा, ओय बाजूला काय. आणि मित्रांनो, सगळ्यात अगोदर आम्ही चिकन पण बनवलं. लहान मुलांना भूक लागली होती, तर सगळ्यात अगोदर आम्ही चिकन बनवून लहान मुलांना पण जेवण काढले. आणि इकडं बघताय आमचं शिवांश आणि अविश इकडं क्रिकेट नाही खेळतो, त्यांच्यासोबत अजय आहे, तो पण त्यांच्यासोबत खेळतोय, त्यांना पण थोडीशी एन्जॉय. तर मित्रांनो, हायवेच्या बाजूला आता आपण थांबलो जेवण करण्यासाठी आणि इकडे दोघं आता क्रिकेट खेळतात.
टाक आधी, टाक लवकर.
मित्रांनो, लहान मुले जेवल्यानंतर लगेचच आम्ही सर्व मोठी माणसं जेवायला बसलो आणि लगेचच आम्ही निघालो घरच्या प्रवासाला. मित्रांनो, आमच्या ट्रिपची तुम्हाला व्हिडिओ हे कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ कसे होते ते पण सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजूचा घंट्याचा बटन दाबून ऑलवर करा. तर चला मित्रांनो, लगेचच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.